गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुम्ही म्हणता काय चाललंय, तर झाडून काढायचं चाललंय. चित्र लयच मोठं झालं काय, आता ओके झालं. सगळं झाडून काढलंय, निम्म अर्ध झाडतोय निम्म अर्ध झाड. रात्री चक्क आमच्या इकडे पाऊस झाला. अश्विनी तर कपडे धुते. झालं का ग कपडे धुवून? कपडे धुवून झाले का? राहाडा काढला का? राहाडा काढला? तिचं पण तीच चाललंय, माझं पण तीच चाललंय. हो का, तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. निम्म अर्ध झाडले, तिकडचं सगळं झाडायचं राहिलंय, इकडून झाडलंय. केर भरते मी. कुठलं मन झाडावा कुठलं मन ठेवावा. थोडा पाऊस आला तरी झाडं बघा. आमच्या घराची एंट्री अशी, इकडून नारळ येतं, इकडून पामची झाडं येतं. तुम्ही म्हणता ना आम्हाला सारखंच ती काय ती काय दाखवते. आणि कुत्र्यांनी ती राडा केलाय, असं बरंच केर भरत भरत आलोय. तर इकडचं झाडून राहिले, बघू आता नंतर झाडणार नाही इकडचं. हे इकडून झाडलंय सगळं. कपडे पण धुतले ते, केर भरते आता. उन्हाळ्यात भर उन्हाळ्यात पाऊस पडलाय का तर ह्यो पाऊस असतोच, नासाड्या पाऊस असतो गाराचा. ह्याचा तुम्हाला तर माहितीच आहे. आता हे महादेवाच्या कावडी उठसतं, उठायला तर म्हणतात महादेवाचं तळ भरायचं ते पाऊस येतो तिकडं. मग आता तिकडंच पडतोय आणि आणि चक्क आभाळ आहे. बऱ्यापैकी रात्री तसं पाऊस झालाय. झाडांना लगेच फरक पडतो थोडा का होईना, पण केरदारा ठो वाटतोय का म्हणून हे सगळं स्वच्छ करायचं चाललंय. झाडात होती आत्या म्हणजे चहा केलाय, रेश्मा चहा प्यायला ये. कणिक मळून ठेवली मस्तपैकी, चूल पेटायला घातली तिकडं. आणि काल मिरची आणली होती रानातनं जाऊन, शिमला मिरची तुम्ही तर बघितलं, ती करायची छानपैकी. आता दार उघडता <laughs> उघडायला आलाय, धार काढून ठेवली आहे, सगळं आवरलंय. आणि आमची मांजर मस्तपैकी तिथं आराम चाललाय तिथं दूध पिऊन. हा सगळा राहाडाच रापाटा.
तिला काय आरामाला बाया, तिला सारखी आरामच आहे चोवीस तास.
हो ना,
मग काय, ती काय आरामातच आहे.
चहा प्यायला या तुम्ही सगळेजण. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. ह्याच्यात हे मला ते ह्याच्यात म्हणजे गार होईल.
ते रेसमा असून ठेव म्हणजे गारवायचं नाही. काहीतरी देत जा की.
त्यांच्या शेवग्याचं झाड पण आहे, येतात की न्यायला, त्यांना टायमिंग मिळाला तर न्यायला येतात.
येतात की न्यायला. नेतात.
आत्या
परवा दिवशी का काय आल्या होत्या मशीन द्या, त्यावेळी नेल त्या शाळेत.
नेलत्या का? मला नव्हतं माहिती, आम्ही नाही नव्हतो घरी.
नेलत्या तर.
दुसरं काय आहे, आपलं बी देत जा.
चला मिरचीची तयारी चालली.
काय असन ती लोकांचं खायचं, आपलं द्यायचं नाही लोकांचं
आत्या कशी मिरची करते तुम्हाला दाखवीन मी. चला तर माझं बाहेरचं
वारी ही होती त्यावेळेस यायच्या न्यायच्या. त्यांचं नसतं काय.
सगळं झाडात आणलंय बघा. तिथलं थोडा केर भरायचा राहिलंय आणि इथलं थोडं झाडायचं राहिलंय. आता एवढं एवढंच राहिलं, इकडून सगळं झाडलंय. थोडं पाणी पडलं तरी कागदी फुलं असलं टवटवीत होतं, म्हणजे गुलाबी फुलं येते ते, नाही तर फिकट पडते ते. आमच्या आत्याने कशी मिरची केली तुम्हाला दाखवते, चला. तुम्हाला तू तूच बसली झाडीत, हात्याला लावली स्वयंपाक कराय. झाडायचं म्हणल्यावर कंबर कामात न जाते. कसली मिरची केली तुम्हाला दाखवते, चला. परत राहिली तर इकडचं झाडून काढले. घातली का शिजायला
हा. हम्म.
मिरची? आत्याने तेलात तळायला घातली. आता त्याच्यात शेंगदाणा कुठे भरायचा आहे का का वरण टाकायचं आहे?
हा.
आखी भरून मिरची चुलीवरची छान छान,
ते तळून घ्यायची, नंतर शेंगदाण्याचा कूट, मसाला.
आणि लसूणाची फोडणी, लसूण सगळा एकजीव करायचा, थोडासा तिखट त्यात भरून घ्यायचं.
हा.
होय आता
हा, सगळं भरायचं मस्तपैकी, पाणी नाही टाकायचं.
हम्म बिना पाण्याची.
हं. मग ते तळून घ्यायचे, मग भरायचे, छान लागतं.
हम्म
पोरांना असलीच आवड.
तशी पण शिमला मिरची पातळ व्हायला नाही बरोबर लागत आहे ना.
हं.
आत्याने एकदाच कूट करून ठेवलाय सकाळीच, म्हणल्या सारखं सारखं भाजायलाच नको.
हम्म. वय का
हम्म
लय वाय का.
हम्म आता ह्यात भरत्या मस्तपैकी. तर चला मी माझा केर तरी भरून येते. दूध घालायला जावं लागन,
हम्म.
दूध घालायला.
बिन जायला
हम्म पोरं येत कवा येतात बघते की आता, तर दहा तर वाजले आता.
येते. झालं तर चपात्या लाटले की झालं. गरम गरम आले की खाते मी. लय बी लवकर स्वयंपाक करून म्हणलं काय काय करायचं.
हम्म मग काय
एकदा होतं ते आता हे नाही जमत.
गावलं का
मग हाय की नाही दिलं झालं.
मग? कसलं आणलं तुम्ही?
दुसरी
आवाज इथंच होतं कुठेतरी ते,
झालं म्हणते बाया.
काही तर धर्माच्या मागं पडलंय काय म्हणून. बघा कशी काय मिरची झाली, एकच नंबर. पुरण का वाटते ती सगळी चिराय पाहिजे होती काय?
झालं.
हम्म आणि
एक टाइम होतं खाल्लं.
भाकरी करायला लागते काय मग? ठेवू का उतरून?
हा, नुसतं बराबर शिरत पडतं उन्हाळ्याने खायला पिणं खायला.
चला.
नुसतं कालवण ते वरण आहे, वरण खायचं उद्या.
हम्म.
काय तर नाश करून.